या कारणासाठी मी ह्या स्टिक लावल्या होत्या आणि थोड्याच वेळात मासा बघा काय मस्तपैकी रोस्ट झालाय. याच्यावर तेल घालूया थोडंसं, म्हणजे अजून भारी वाटेल. एक नंबर, थोडी देर में ये भी तयार हो जाएगा. अरे मट्टी मट्टी और मट्टी और मट्टी, मट्टी में डाला ग्राउंड बेट. हे मातीमध्ये मिक्स केल्यावर काय होतं की मासांना लगेच संपवता येत नाही ते, तिथे बराच वेळ मग हे पडून राहतं. खाद्य जे ना मातीमध्ये मिक्स होऊन त्याचा वास तिथे बराच वेळ राहतो, त्याचा सुगंध बराच वेळ तिथे राहतो. हे बघा ही साईज खेकड्याची. गळ ओपनच जेव्हा टोचला तर ती अजून जास्त जोरात बिचकेल आणि पळायचा प्रयत्न करेल, तेव्हा गळ अडकण्याचे चान्सेस आहेत. आणि नेहमीसारखं चार बोटं खाली फक्त पाण्याच्या. नमस्कार मित्रांनो, मी युवक आणि तुम्ही बघत आहात crazy about fishing. आज आपण इकडे fishing करायला आलो आणि पूर्ण दिवस fishing करणार आहे आणि इथेच cooking करणार आहे. चराई वगैरे सगळी केली आणि होपफुली आज चांगल्या साईजचा मासा आपल्याला मिळेल. प्रयत्न करतोय की एखादा मोठा मासा आपल्याला मिळेल. बरेच आपण fishing स्पॉट शोधले, तिकडे चराई केली, पण मोठ्या साईजचा मासा आपल्याला काही अजून मिळाला नाही. हा नवीन स्पॉट आपण रेडी केला आहे, चराई वगैरे केली सकाळी येऊन इकडे आणि काही मोठ्या माशांची हालचाल आपल्याला इकडे दिसली, त्यामुळेच आपण इकडे कास्ट वगैरे केलंय.
बापरे बापरे, किती लांब पडला.
चार पाच रॉड असे टाकून ठेवले तिकडे, फीडर टाकले, एक हँडलाईन टाकली नुसते गुच्छा गळ लावून. चाय के बिना भैया जिंदगी अधुरी है. अरे लायटर खराब झालं की काय? अरे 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 यार सुटला लहान मासा परत. पहिला catch. Let's quick release this. अरे नाकात अडकलंय कशाला. थांब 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 थांब. बापरे आई शपथ, तू आधी जा बघ इधर से. गळ अडकला तर लगेच कमेंट येतील, तुम्हाला कसं गळ टोचल्यावर किती दुखतं, माशांना किती दुखत असेल. दिन की शुरुआत करते हैं चाय बटर से. ब्रेड बटर यासाठी की सर्वात इझी नाश्ता आहे. ढेर सारी चाय. तिकडे कुडगळ लावला होता आपण, ते कुडगळला बहुतेक आवाज येतोय, मासा अडकलाय बहुतेक. इकडे पण आपलं बरंच सामान आहे, कॅमेरा तसाच आहे. अरे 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 डबल कुठं नव्हता, असा भडक भुडूक आवाज येत होता. बघा इथंच लावला होता. बापरे हा हे बघा ताणताय तंगूस. वाटलं नाही इतके लवकर लागेल.
अरे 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 खरंच आहे. हा <laughs> ए ए ए एवढ्या लवकर आहे खेकडा पण तोंडातच आहे अजूनही. <laughs> खेकडा बघा अजूनही तोंडातच आहे. खेकडा जिवंतच आहे अजूनही. अरे ने मार दिया खेकडे को, मार दिया. खेकडा पण जिवंत आहे बघा. आ हे बघा खेकडा बघा कसं जी दिसत असेल मे बी, तो पण जिवंत आहे. रे नको ना चाव, थांब मरून जाईल ना खेकडा, दुसरा लावता येईल ना आम्हाला. तोडला खेकडा, जिवंतच आहे बघा खेकडा. गळ पण घेऊन टाकलं तिने. बेट कास्टिंग को कुछ तो लगा, गुच्छा गळला मिळाला. अरे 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 वडलं. फिर से छोटा रहू, इस छोटे रहू का क्या करे. छोटा छोटाच. ए ए थांब थांब थांब, सोडतो सोडतो, गडबड करू नको. नवीन गळ्याला भरपूर धार असते ना, त्यामुळे. परत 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 आवाज येतोय. अभी मैं दिखाता है कैसे मारा पकडता है मैं, भडा भडा आवाज करते. साईज होपफुली चांगली असावी. हे खेकडेत माझ्या हातात, हे बघा, हे सगळे माझे पायाचेच निशाणे, येत जात ये जात, हे मी माझ्याच पायाचे निशाणे. मला वाटलं आपण दोरा सरळ केला का या एकाच जागेवर ना आपण. अरे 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 दोन मराळी पकडल्या. ये देखो रे बाबा, धागा सीधा किया रे, है यहाँ से दिख रही है. अरे यार मी चांगला वाला कॅमेरा पण आणला नाही. गोप्रो अंडर वॉटर फुटेज मस्त आले असते. लईच लहान आहे रे बाबा तू, तो खूपच लहान आहे. सगळा चुरामुरा झाला खेकड्याचा. हे हे बघा ही साईज खेकड्याची. हम्म. आहे का गेला? इंद्रा इंद्रा, हेच लहानच जमा होत आहेत रो. हे बघा नाकातच अडकतायत. लहान रो आहे ना, तोंडात नाही अडकत. हे पॉपअप ॲक्च्युली कटल्याचे पॉपअप्स आहेत. ती बॅटरी चेंज करता करता मासा मिळाला बघा. मला वाटलं चिलापी आहे, जास्त शेक करत नव्हता, दुसरी लाईन होती त्यामुळे जरा जास्त ताकद लागत होती. इकडे तीन साडेतीन चार किलोची पण चिलापी आहे. काय ते पण हा साईज चांगली आहे. परत दुसरी लाईनला पण टँगल झाले ते. चिलापी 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 मिळालं बघा.
जेवढे बाहेर तेवढेच आतमध्ये पण आहे. रेसिपी ऑलरेडी तुम्ही ही बघितली आहे म्हणून जास्त काही बोलणार नाही या रेसिपीबद्दल. मस्त वाटतं थंडीमध्ये कोळसा पेटलाय ना साईडला. कांदा लसूण पावडर बऱ्यापैकी घालूया, मस्तपैकी लावूया याला कांदा लसूण पावडर. कट्स केले ना त्याच्यामध्ये पण भरा. यात आहे ना अद्रक लसूण पेस्ट घालायची गरज नाही आहे, आलं लसूण पेस्ट, कारण की याच्यामध्ये लसूण आहे. आलं आहे का नाही माहिती नाही, आहे आहे आलं सुद्धा आहे. आणि जरा हिच्या पोटामध्ये पण भरूया की खाली पडलेले. ही रेसिपी ऑलरेडी आधी बघितली आहे, पण मा माझ्यासाठी ना म्हणजे इतकी भन्नाट रेसिपी नाही अशी, काय सांगू तुम्हाला मी. लिंबू थोडा जास्त पिळूया, थोडी अशी आंबट आंबट व्हायला पाहिजे ही. गळा दुखला तरी चालेल. चोर मांजर आ गई जिसने मेरी मछली चुराने की कोशिश की थी. जास्त नाही, जराशी पेपर पावडर घालूया. तुम्हाला असं वाटत असेल मी लय लवकर लवकर काम करतो, कारण की मला इथे चटके बसतायत कोळशाच्या साईडला. ये हो गई मछली मस्तपैकी मसालेदार. थोडंसं मीठ पोटामध्ये पण. कोळसा पण मस्तपैकी लाल बुंद झालाय. आज हम पूरी तैयारी के साथ आए हैं. असा ठेवूया. हां, या कारणासाठी मी या सीग लावल्या होत्या. आणि थोड्याच वेळात मासा बघा काय मस्तपैकी रोस्ट झालाय. याच्यावर तेल घालूया थोडंसं, म्हणजे अजून भारी वाटेल. काय सोपं जातं याच्याने अल्टीपल्टी करायला, नाही तर दरवेळेस मासा माझ्याकडनं तुटूनच जायचा. या साईडला तेल नव्हतं लावलं आपण, तेल लावून घेऊ, तेल लावून घेऊया इकडे. मासा शिजलाय की नाही ते त्याच्या डोळ्यावरनं कळतं. डोळा पांढरा झाला पाहिजे, याचा अर्थ मासा शिजलाय. इकडे बघा, ॲज एक्सपेक्टेड शेपटी जळणारच होती. ती शेपटी फक्त आपण पकडायला ठेवली होती. या देखिए कितने आसानी से. ओके, फायनल स्टेप. फार फार तर दोन तीन मिनिटं आणखीन रोस्ट होऊन द्यायचा आहे. मस्तपैकी मासा पण झालाय. हां, हे बघा मासा झालाय. एक हीच नंबर. इतकं सोयीस्कर काम कधीच नाही झालं माझं. ये है हमारी कांदा लसूण मछली रोस्ट. हे चिकन लेग पीस वगैरे आणले होते आपण. हे अरे यार, याला कोळसा लागला. ठीक आहे, कोळसाच आहे, बाकी काही नाही आहे. हे जरा मस्तपैकी कट करून घेऊया, याच्यामध्ये मसाला मॅरिनेट होईल. म्हणजे हे चिकन चिकनचे मोठे मोठे पीसेस आहे ते कट केले आपण. अर्धा लिंबू पिळूया मस्तपैकी. आज आंबट खाने का दिन है. आलं लसूण पेस्ट, आपला मॅरिनेशनचा मसाला. अरे हम एक बात तो डालना भूल ही गए, नमक. नमक शमक नमक शमक. तेल हवं, नाही तर ते व्यवस्थित रोस्ट होत नाही. याला कमीत कमी अर्धा तास मॅरिनेट होऊन देऊया. हे दोनच होतील मला वाटतं. ओके, इथं जरा व्यवस्थित बसतायत. हां, हे बघा, हे आपण असं दोन लावलेत एका याच्यावर. तीन सीग आहेत आपल्याकडे. एकच नंबर. थोडंसं तेल घालूया, जास्त नाही, थोडंच. काय करायचं, एक साईड जी आहे ना थोडी रोस्ट करायची, थोडी ड्राय झाली की मग त्याच्यावर तेल घाला. एक मस्त सॅलेड दाखवतो तुम्हाला, एकदम म्हणजे असं चमचमीत, चमचमीत नाही, चटपटीत पण नाही, आंबट आंबट.
जास्त नाही, एकच मिरची घ्यायची आहे, पण ती पण एकदम बारीक चिरायची आहे. मिरच्या मस्तपैकी अर्धा लिंबू पिळूया याच्यावर. तुम्ही एकदा बनवून तर बघा हे सॅलेड. पेपर पावडर जराशी, मीठ. अशा प्रकारे जर तुम्ही सॅलेड बनवाल ना, बघा तुम्ही, म्हणजे इतकी मजा येईल ना तुम्हाला नॉनव्हेजसोबत. हा हा हा, हे बघूनच तोंडाला पाणी सुटलंय. अशा प्रकारे सॅलेड मस्तपैकी रेडी झालंय. हे सॅलेड आहे आणि मासा आहे. मासा आपल्याला जेवढा लागेल तेवढा घेऊया तोडून. काय मस्त तुटलंय, काय मस्त शिजलंय, वा वा वा. हा मासा आपला इकडे आणि ही आली आपली बाजरीची भाकर. वा, तर असला आपला मेनू आहे, fishing आणि cooking चा मेनू. मासा टेस्ट करूया, एकदम मस्त रोस्ट झालाय ॲज युजल. आधी पण सांगितलं तुम्हाला, हे खूपच भन्नाट लागतं. याच्यावर आणखी लिंबू पिळू शकता तुम्ही. हे आपलं सॅलेड, लिंबू आहे याच्यामध्ये, मीठ आहे, पेपर पावडर आहे, काकडी आपली ही. हे तर आहेच भन्नाट. याच्याबद्दल मी जास्त बोलणार नाही, हे तुम्ही स्वतः बनवा आणि मग मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. खूप भारी मासा पण इतका मस्त रोस्ट झाला आहे ना, एक नंबर. झटपट, एकदम झटपट झाला, म्हणजे काहीच वेळ नाही लागला. फक्त कोळसा जेवढा पेटायला वेळ लागतो तेवढाच, आणि दहा मिनिटामध्ये मासा मस्तपैकी रोस्ट होऊन जातोय. आणि सॅलेड बनवायला फार फार तर पाच मिनिटं. मिरची काहीच बोलणार नाही, मिरची लिंबू त्याच्यामुळे ना तुम्ही बनवून बघा, म्हणजे माझं तर इतकं फेवरेट झालं नाही हे. नुसतं सॅलेडसुद्धा खाऊ शकतोय मी. भाकर आणि मासा हे मी कितीही खाऊ शकतो. ज्वारी बोला, गव्हाची भाकर बोला, तांदळाची भाकर बोला, हे सगळ्या भाकरी फिक्या आहेत बाजरीच्या भाकरीसमोर. एवढ्या मेहनतीनंतर हे सगळं असं टेस्ट करायचं म्हटलं म्हटलं ना, आणि तेही इतकं टेस्टी फ्रेश जेवण, अफलातून मजा येते. मला तर वाटतं आता ना भाकर बनवायला शिकायला हवं, खूप भारी लागतं, खूप म्हणजे अफलातून. त्यासोबत आपलं हे चिकन बघा, हे पण रोस्ट होत आहे, एकच नंबर. थोडी देर में ये भी तयार हो जाएगा. लहानपणी जेव्हा काटा अडकायचा ना गळ्यामध्ये, तेव्हा आई, आजी, आमची आजी म्हणायची बाजरीचा मोठा असा घास घ्या, मग त्या घासामुळे काटा निघून जाईल आणि काम करायचं ते. चिकन पण रेडी झालंय आणि अंधार पण झालाय, निघायची वेळ झाली. जास्त काय दाखवायची गरज नाही, चिकन तर तुम्हाला मी बऱ्याचदा दाखवलंय. कोळशावर एकदम जर तुम्हाला रोस्ट करता येत असेल ना तर बातच वेगळी आहे, एक नंबर. म्हणजे हे काय बोलू शकतो, ह्या जेवणाची मजाच इतकी वेगळी आहे ना. हे तर बाजरीच्या भाकरीसोबत पण भारी लागतंय. होप तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब सुद्धा करा. Thanks a lot. जाता जाता एक काम करूया, आपण जे कुडगळ लावले होते ना ते चेक करूया, कारण की आवाज येत होता cooking च्या वेळेस. हा एकदम लकी स्पॉट झाला आपला. इकडे माझा मिरची म्हणजे मिरची झाली आहे. हे बघा दोरा, बघा दोरा फुल टाईट झाला. हा लहान आहे, हे बघा. अरे यार, हम्म, तरी बऱ्यापैकी साईज आहे.
हे बघा, एवढ्या मरळी मिळाल्यात आज आपल्याला. पाच मिळाल्यात, एक दोन तीन चार आणि पाच. आलो होतो आपण कार्प पकडायला, रोहू पकडायला वगैरे, पण मरळी मिळाल्या. असं सारखं सारखं सगळं सोडून सारखं तिकडे पळणार ना म्हणजे थोडं अवघड काम आहे. आपण एवढं सगळं महागडं सामान, आपला कॅमेरा वगैरे सगळं इकडे सोडून जातो तिकडे माशाच्या मागे, आणि इकडे काय होईल बोलता येत नाही अंधारात वगैरे. हे बघा मांजर कुठून आली. ए, ए, शी. पोपट. ए अरे काय होतंय? ए मांजर मांजर, ए हट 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 हट, शी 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 शी. आ असं जेवण जेवायला ना लोक बरेच पैसे द्यायला तयार आहेत, म्हणजे मला नाही दुसरीकडे.